Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण पावसाची कथा आणि शेतकऱ्यांची व्यथा ही सत्य घटना ऐकणार आहोत. महाराष्ट्रातील शेतकरी ज्या मान्सूनची आतुरतेने वाट बघत असतात तो यंदा आपत्तीच्या रूपाने बरसला आहे. सप्टेंबर महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील बरेच भाग पाण्याखाली गेले आहेत. अतिवृष्टीमुळे या भागातील अनेक शेतकऱ्यांचे खरीप पिके वाहून गेले, जनावरे मृत्युमुखी पडली आणि शेतीयोग्य जमिनीचे अतोनात नुकसान झाले आहे. तसेच पायाभूत सुविधाही कोलमडल्या आहेत. या अस्मानी संकटामुळे राज्यभरातील सुमारे 50 लाख हेक्टर किंवा अधिक क्षेत्र, म्हणजेच साधारणतः पेरणीखाली असलेल्या क्षेत्राच्या जवळपास एक तृतीयांश क्षेत्राचे आणि सुमारे 195 तालुक्यांमधील उभ्या पिकांचे या पावसामुळे प्रचंड नुकसान झाले आहे. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड, अहिल्यानगरचा काही भाग, परभणी, नांदेड, यवतमाळ, अकोला, वाशिम आणि जळगाव तसेच सोलापूरमधील शेतकरी या संकटात सापडले आहेत. एकूणच झालेल्या नुकसानीची व्याप्ती मोठी आहे. त्यामुळे राज्य सरकारने पीडित शेतकऱ्यांसाठी 2,215 कोटींची आर्थिक भरपाई नुकतीच जाहीर केली आहे. या पार्श्वभूमीवर सद्य परिस्थितीचे गांभीर्य समजावून घेणे गरजेचे आहे. महाराष्ट्र राज्याचा मोठा भाग, विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्हे हे अवर्षणग्रस्त म्हणून ओळखले जातात. पावसाची कमतरता, सिंचन सुविधांचा अभाव, शेतीचा वाढत जाणारा खर्च आणि शेतमालाला मिळणारा भाव, बाजारभाव यांची सांगड घालणे शेतकऱ्यांसाठी अतिशय जिकिरीचे बनले आहे. यामुळे होणारा कर्जबाजारीपणा आणि त्यातून होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या हे विदारक चित्र आपण अनेक वर्ष बघत आहोत. त्यातच गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रात अतिवृष्टी, गारपीट, अवकाळी पाऊस यामुळे होणाऱ्या नुकसानीचे प्रमाण वाढत आहे. या वर्षीही अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्याच्या बहुतांश तालुक्यांमध्ये सामान्यतः पडणाऱ्या पावसाच्या प्रमाणाच्या 100% जास्त पाऊस या वर्षीच्या सप्टेंबर महिन्यात पडल्याचे राज्याच्या महारेन या पोर्टलवर दिसून येते. त्यामुळे काढणीला आलेले कापूस, सोयाबीन, मका, डाळी, तूर, उडीद तसेच भुईमूग यासारखी खरीप पिके भुईसपाट झालेली आहेत. म्हणजेच एकीकडे बी बियाणे, खते, मजुरी, कीटकनाशके यावर आधीच खर्च केलेला आहे, परंतु उत्पादन आणि उत्पन्नाची अजिबात खात्री नाही. अशा परिस्थितीत शेतकरी सापडलेला आहे.
याव्यतिरिक्त जनावरे, घरदार आणि जमिनीचे झालेले नुकसान वेगळेच. त्यातही जे शेतकरी वर्षातून केवळ एक किंवा दोन पिके घेतात अशा छोट्या शेतकऱ्यांची परिस्थिती सर्वात बिकट आहे आणि झालेले आर्थिक नुकसान कसे भरून काढायचे हा त्यांच्यापुढील मोठा प्रश्न आहे. अतिवृष्टीमुळे पुढील हंगामासाठी बी-बियाणांचा व अन्नधान्याचा तुटवडा निर्माण होण्यासदृश परिस्थिती राज्यात निर्माण झाली आहे. त्यामुळे केवळ शेतकरी आणि शेती क्षेत्रच नाही तर इतर क्षेत्रांना आणि जनतेलाही याची झळ भविष्यात बसू शकते. हे पावसाचे हे संकट जरी आसमानी असले तरीही मानवनिर्मित कारणांमुळे या आपत्तीचे गांभीर्य वाढलेले आहे. गाळाने भरलेले नाले, तुटलेले बंधारे, सिंचन व्यवस्थापनातील त्रुटी, अडथळा निर्माण झालेले नदीचे मार्ग यामुळेही मुसळधार पावसाचे पुरात रूपांतर झाले. तसेच नदीकिनारी झालेला अनियोजित विकास आणि बोडके डोंगर यामुळेही पुराची तीव्रता वाढली. या गंभीर परिस्थितीतून सावरून पूर्वपदाला येण्यासाठी नियोजित पद्धतीने शेती क्षेत्राला आणि शेतकऱ्यांना आधार देणे गरजेचे आहे. राज्यातील जवळपास एक तृतीयांश क्षेत्र पूरबाधित असल्याने तातडीच्या उपाययोजनांमध्ये शेतकऱ्यांच्या अन्न आणि निवाऱ्याची व्यवस्था आणि वीजपुरवठा सुरळीत करणे, नुकसानीचे सर्वेक्षण करणे महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांची जनावरे मोठ्या प्रमाणावर पुराच्या फटक्यात सापडली आहेत. त्यामुळे पशुखाद्य व पशुवैद्यकीय मदतही अतिशय महत्त्वाची आहे. वैद्यकीय शिबिरे भरवणे व मृत जनावरांच्या नुकसान भरपाईला प्राधान्य देणे गरजेचे आहे. शासकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार जाहीर केलेल्या आर्थिक भरपाईचे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या खात्याला वाटप झालेले आहे. या तातडीने करण्याच्या उपायाच्या व्यतिरिक्त दीर्घकालीन धोरणे आखण्याची गरज आहे. त्यामध्ये गावपातळीवरील पूरसदृश परिस्थितीसाठी राबवायचे कृती आराखडे, आपत्तीपूर्व व आपत्तीपश्चात व्यवस्थापन, बी-बियाणांची व पशुखाद्याची सुरक्षित साठवण, जनावरांसाठी उच्च जागी शेड्स उभारणे, सुयोग्य पूर नियंत्रण धोरणे यांचा समावेश करता येईल. तसेच माहिती आणि तंत्रज्ञानाचा वापर करून हवामानाच्या स्थितीचा अंदाज जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे या उपाययोजनाही आवश्यक आहेत. वाढणारे सरासरी तापमान आणि कमी जास्त होणारे पावसाचे प्रमाण या प्रकारच्या हवामानात होणाऱ्या बदलांमुळे शेती क्षेत्रावर आणि शेतकऱ्यांच्या उपजीविकेवर विपरीत परिणाम होताना दिसत आहे. या होणाऱ्या बदलांना तोंड देण्यासाठी भविष्यात तयार राहणे गरजेचे आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सध्याची परिस्थिती ही फक्त एका हंगामापुरती राहिलेली नाही.
ही परिस्थिती आता दीर्घकालीन आव्हानांची नांदी झाली आहे. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या 2023च्या अहवालानुसार हवामान बदलामुळे 2030पर्यंत महाराष्ट्रातील कृषी क्षेत्रातील उत्पादन क्षमतेत सरासरी 15 ते 20 टक्क्यांची घट होण्याचा अंदाज आहे. यामुळे केवळ शेतकऱ्यांच्या उत्पन्नावरच नाही, तर संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्थेवर आणि ग्रामीण रोजगारावर थेट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे पूर किंवा अवर्षण यासारख्या हवामानजन्य आपत्तीचे आर्थिक मूल्यमापन करूनच शेतकऱ्यांसाठी दीर्घकालीन विमा, अनुदान व पुनर्वसन धोरणे आखण्याची आत्यंतिक गरज निर्माण झाली आहे. आजची आपत्ती ही केवळ शेती आणि शेतकऱ्यांची समस्या राहिलेली नाही, तर ग्रामीण समाज, स्थानिक कृषी बाजारपेठा आणि राज्याच्या एकंदर अर्थव्यवस्थेवर मोठा ताण निर्माण करणारी आहे. वारंवार येणाऱ्या आसमानी संकटामुळे आणि त्यामुळे उद्भवणाऱ्या कृषी उत्पादनातील अनिश्चिततेमुळे अन्न सुरक्षेलाही भविष्यात धोका निर्माण होऊ शकतो. ग्रामीण भागातील खरेदी शक्ती कमी झाल्यास औद्योगिक आणि सेवा क्षेत्रावरही नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता असते. हवामान बदलाच्या या आव्हानाला तोंड देण्यासाठी एकात्मिक दृष्टिकोनाची गरज आहे. महाराष्ट्र या आव्हानाला कसा प्रतिसाद देतो, यावर पुढील दशकातील ग्रामीण अर्थविकासाचे भविष्य ठरणार आहे.